परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 20 डिसेंबर. संकल्प देई जीवनाला आकार. ज्याला परमात्मप्राप्तीची चाड आहे असा मनुष्य संकल्पपूर्वक तसे प्रयत्न करतो, अगदी भरपूर चांगली साधना करतो आणि ती देखील प्रेमाने श्रद्धेने करतो. नित्याची बसून करावयाची उपासना म्हणजे ध्याननामादी साधना तर तो रोज करतोच, त्याशिवाय पूजेच्या वेळेस भक्तिभावाने पूजा करतो, परमेश्वराच्या पादपद्मी समर्पित होतो. असा साधक प्राप्त कर्तव्यकर्मे भगवंताची पूजा समजून उत्तम रीतीने करतो. आपली साधना त्याने संपूर्ण दिनक्रमात बसवलेली असते. परमात्मप्राप्तीच्या संकल्पामुळेच त्याच्या संपूर्ण जीवनाला साधना व्यापून राहते. प्रत्येक व्यक्ती आपल्या संकल्पाने घडत असते. त्या व्यक्तीचे मनोगत तसे असते म्हणून ती तशी घडत असते. पूर्वसंस्काराने मनुष्य जन्माला येतो, काही काळ या जगतात व्यतीत करतो आणि संकल्प घेऊनच मृत्यूलोक सोडतो. असेच परत परत घडत राहते. अर्जुनाने भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायात भगवंतांना विचारले, मनुष्य त्याच्या इच्छेविरुद्ध पापाला का प्रवृत्त होतो? यावर उत्तर देताना भगवंत म्हणतात की त्याची तशीच इच्छा असते म्हणून. त्याच्या ठिकाणचे कामक्रोधादी विकार त्याला तसे करायला भाग पाडतात. त्याचा कामक्रोधाचा संकल्पच त्याला परधर्माचे आचरण करायला लावतो, पापाच्या ठिकाणी प्रवृत्त करतो. परमात्मप्राप्तीची इच्छा असेल तर आपण देह, मन, बुद्धीपासून अत्यंत वेगळे परमात्म स्वरूप आहोत असा संकल्प असावा. असा संकल्प दिशा दाखवतो. त्या दिशेने साधनेची वाटचाल देह, मन, बुद्धी करतील. शुभ संकल्पाप्रमाणे चालले तर जीवन फार मोठे होऊ शकते, उन्नत होऊ शकते. विनोबाजी म्हणतात, ध्येयाच्या दिशेने पावले पडत असतील तर एक दिवस रस्ता कापला जाईल, ध्येय निश्चित पूर्ण होईल. आपण म्हणजे जीव हा सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहे असा सोहमचा संकल्प अंतःकरणात जेवढा खोल रुजेल तेवढे बाहेरचे जीवन ज्ञानलक्षणांनी, दैवी गुणसंपदेने बहरून येईल.
साधकाच्या जीवनात अमानित्व, अदंभित्व, अहिंसा, क्षांती म्हणजे सहनशीलता, आर्जव यासारखे गुण प्रगटपणे दिसायला लागतील. मान हवा आहे आणि आत्मबोधाचीही इच्छा आहे असे होऊ शकत नाही. अंतरंगात आपल्या आत्मस्वरूपाचे चिंतन असावे आणि बाह्यतः दैवी गुणांची वृद्धी व्हावी. असे होईल तरच आपले जीवन योग्य दिशेने चालले आहे असे म्हणता येईल. आत्मप्राप्तीच्या साधनेखेरीज दैवी गुणसंपदा मिळवण्याचा अभ्यास वरवरचा राहतो, त्याला सखोलता नसते. थोडा अहंकाराला धक्का लागला तर आतील सर्व खळमळ बाहेर येतात. परमार्थाचा संकल्प आणि त्याला अनुसरून साधनादी सर्व कर्मे या दोन्ही गोष्टी बरोबर गेल्या पाहिजेत. हे ज्याला समजते त्यालाच खरे समजले. तो आपल्या जीवनात निश्चितपणे सावधानता बाळगेल. जो सगळीकडे परमात्मदृष्टीने पाहण्याचा प्रयत्न करत आहे त्याची वाचा कशी असेल? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ब्रह्मीचे विसवणेवरी उन्मेखलाहे जे उजरी, ते वाचे ते इया करी सुधा सिंधू. त्याची वाचा सुधा सिंधू होईल. त्याच्याकडून तिरकस बोलणे, निंदा, उपहास होणार नाही. संकल्प हा वृक्षाच्या बीजाप्रमाणे असतो. जसा बीजामध्ये संपूर्ण वृक्ष लपलेला असतो, तसे सोहम संकल्पामध्ये उत्तुंग पारमार्थिक जीवन भरून राहिलेले असते. असा संकल्प करून ध्याननामाची उपासना आणि त्याच्या प्रकाशात सर्व कर्मे करायची असे असेल तर ध्येयाची प्राप्ती निश्चित आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.